आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
असे डॉक्टर एस कुमार परत एकदा सोलापूरला येत आहे. सरांचं म्हणणं आहे काय, आजही भारतामध्ये नव्वद टक्के लोक डायबिटीस असताना देखील डायबिटीसचा मेडिसिन घेत आहे, ही विडंबना आहे. आज सोलापूर शहरामध्ये किंवा देशामध्ये आपण पाहिलं तर पंचवीस करोड लोक प्री डायबिटीसच्या उंबरठ्यावर उभे आहेत. आता प्री डायबिटीस म्हणजे काय की ज्या टेस्ट आहेत त्याला आपण म्हणतो भारतात टेस्ट केल्या जातात, फास्टिंग केलं जातं जेवणा अगोदर, जेवणानंतर आणि H B A one C. तर ज्याचं H B A one C पाच पॉईंट आठ ते सहा पॉईंट चार आहे अशा लोकांना प्री डायबिटीज म्हटलं जातं. अशी लोकं भारतामध्ये येत्या सोमवारी डॉक्टर एस कुमार सोलापूरला येत आहेत. आपलं आमचं सेंटर आहे व्ही आय पी रोडला, सिटी टॉवर पॉईंट पाचवा मजला, पाचशे नऊ नंबर ऑफिस आहे. तर या वेळात आमच्या स्वतः डॉक्टर काही लोकांना भेटतील, त्यांना वाटलं त्या वेळेला त्यांना काही सल्ला देतील, इथं लोकांनी यावं असं आम्ही आवाहन करत आहोत.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.